डॉक्टर सुनील शिंदे यांच्या वतीने नारायणगाव येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी विष्णू रोडे यांच्या कुटुंबियांना धान्य आणि आर्थिक मदत देण्यात आली. डॉक्टर सुनील शिंदे यांच्या हस्ते नारायणगाव येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी विष्णू रोडे यांच्या कुटुंबियांना दिवाळी सणासाठी धान्य आणि आर्थिक मदत करण्यात आली. यावेळी सुनील शिंदे यांनी दिवाळीसाठी आपण करणार असणाऱ्या खर्चात कपात करून वाचलेले पैसे दुष्काळग्रस्त आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना देण्यात यावे, त्यामुळे त्यांच्या जीवनात आशेचा नवा किरण निर्माण होऊ शकेल असं आवाहन केलं. यावेळी डॉक्टर कदीर पठाण, ज्ञानेश्वर लाड, दिगंबर नलावडे, इनाम अन्सारी, नारायण खांडेभराड, विशाल उडाफ, योगेश जगताप, श्रीराम चव्हाण, अशोक शिंदे, शहादेव लोहरे, गणेश पवार, सरपंच अशोक रोडे यांची उपस्थिती होती.
29 seconds.